ए बाजूल बाजूला रे.
ए माझ्यातल्या बाजूला सरका.
ए बाजूला राम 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 बाजूला.
ए भाडे सरक ना.
सचिन.
ए चला.
रे रे. दोन मिनिटासाठी गडबड करतात राव. मस्त तिथं पहिले सेट होतो राव. सरको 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 सरक सरक ना, दोन मिनिटं सरक मला. अरे माझा माझा कॅमेरा तिकडे आहे.
इकडे माझं पण तिकडे. एक एक- एक मिनिट लावू दे ना.
खाऊ घाला खाऊ.
मी तुम्हाला तेव्हाच सांगितलं, माझे प्रॉब्लेम मला
खरं सर तुम्ही पण खाऊ घाला.
आपल्या ट्रायपॉडला लाव ना भैया मोबाईल. मला लावू देत नाही आता.
ते मध्येच कशाला आता, मध्येच कशाला आता.
लाव ना मोबाईल ट्रायपॉडला.
त्यालाच भेट घेतली आणि शुभेच्छा दिल्या.
भेट घेतली ही तुमच्या दृष्टीनं बातमी, आमच्या दृष्टीने काही बातमी नाही. कारण इच्छुक होतो हे मी स्पष्ट सांगितलं होतं, पण शिवसेनेची सिस्टीम आहे, संघटनात्मक डिसिप्लिन आहे. ज्या दिवशीपर्यंत उमेदवारी जाहीर होत नाही तोपर्यंत असतो. ज्या दिवशी जाहीर झाली त्या दिवशी हा विषय संपत असतो, असं आमचा संघटनेचा प्रघात आहे. आणि मला वाटतं त्याच्या पुढे जाण्याची आमची कोणाची तयारी पण नाही आणि हिंमत पण नाही आणि तसं करू पण नाही असं आमचं मन असं म्हणतं. कारण आम्ही संघटनेचे एक शिवसेना प्रमुखाच्या विचाराच्या आणि उद्धवजींच्या नेतृत्वाखाली काम करणारे शिवसैनिक आहोत. पद, निवडणुका येणं जाणं हे सातत्यानं चालू असतं, पण संघटना हे सत्य आहे आणि ती महत्वाची. आम्ही महत्वाचे असू नाही तर नसू, पण आपली शिवसेना, आपली संघटना सगळ्यात महत्वाची असं मानणारे आम्ही आहोत. आणि जी शिवसेना प्रमुखांनी स्थापन केली शिवसेना ही मजबूत व्हावी, मोठी व्हावी, तिचं नाव आणखी मोठं व्हावं. ज्या पद्धतीनं उद्धवजींचं नेतृत्व या महाराष्ट्रात नाही देशात तळपतंय आणि मला असं वाटतं आमची पण जबाबदारी आहेच ना, किमान आमचे जिल्हे, आमचे गाव, आमचे तालुके हे तळपट ठेवणं.
देशात आज दिल्लीत पाहा.
आणि हा शिवसेना प्रमुखाचा संभाजीनगर बालेकिल्ला, जनभावना ही शिवसेनेच्या बाजूने आहे. आणि म्हणून असं तुम्ही मीडियाने पिकवलेले हे कंडे असतात, खरं सांगा. मी काल स्पष्टपणे मुंबईत या सगळ्या गोष्टी बोललेलो आहे.
पण दादा, तुम्ही मीडियावरती खापर फोडता, पण ज्यावेळेला स्तंभ ज्यावेळेला चंद्रकांत खैरे साहेबांनी स्तंभ पूजन केलं त्यावेळेला त्यांनी तुम्हाला बोलवलेलं नव्हतं, ही पण गोष्ट तुम्हाला विसरता येणार नाही.
नाही नाही फोडतोच ना, मीडियावरच फोडतो. सांगतो मी त्याच्यावर पण बोलतो, मी त्याच्यावर पण बोलतो.
आता हे
परंतु मला असं वाटतं ठीक आहे ना, इच्छा अपेक्षा सगळ्यांच्या असतात, परंतु आता खैरे साहेब एक ज्येष्ठ नेते शिवसेनेचे, हे मी कधी नाकारलेलंच नाही आहे.
आता पक्षाने उमेदवारी दिली तर माझं कामच आहे आणि मी नुसता विरोधी पक्ष नाही, मी जिल्हा प्रमुख आहे संघटनेचा, हे सांभाळणं तर माझं कर्तव्यच आहे ना. नसेल तर मग मी त्या पदावर काम नाही केलं पाहिजे, अशी माझी स्पष्ट भूमिका आहे. आणि म्हणून मला असं वाटतं आता संघटनेचं जे काय असेल, निवडणुकीला अजून वेळ आहे, दीड पावणे दोन महिना आहे, पण एक सगळे मिळून ताकदीनं काम करू आणि ही सीट निवडून आणण्याचा संकल्प आमचा निश्चित आहे.
बरं मग आता हा तुम्ही आता
तनानी एकत्र आलेत, मनानी आहेत का नक्की?
तन आणि मन काय वेगळं थोडी असतं आमचं. आम्ही दोघं म्हणलो होतो कोणतरी तिसरं उभं राहतो, म्हणलं नाही आमच्या दोघांपैकीच आहे, तिसरा नका घोसू द्या, तिसरा नका घोसू
हे कुठलं गुपित आहे? हे कुठलं गुपित आहे? हे कुठलं
त्यामुळे तर एकत्र आलेलं आहे.
द्या, तीस तिसरा नाही घोसू द्यायचं एवढं तर आम्ही एक जण कोणतरी म्हणला होता आमचा, म्हणलं नाही आम्ही दुसरं नाही कोणी.
हे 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 गुपित कुठलं आहे?
बरं, तुम्ही पक्षाचा प्रचार करणार की चंद्रकांत खैरेचा करणार?
कारण कसं आहे, सगळ्यात महत्त्वाचा पक्ष असतो, हे सुस्पष्टपणे त्यांच्या तोंडावर बोलतो मी, कारण पक्ष टिकला तर आम्ही टिकू, बरोबर नाही. आणि त्याच्यामुळे पक्षाचा जो उमेदवार त्याचा प्रचार करणार, आता खैरे साहेब उमेदवार आहे, त्यामुळे काय प्रश्न आहे.
तर आता इथून पुढं निवडणूक संपेपर्यंत खैरे साहेब कोणावर?
पुढं नाही, सततच करत आलो आम्ही.
पुढे कायम
तुम्हाला वाटतं तसं आम्ही आमचं काम करत असतो संघटनेत, ते त्यांची जबाबदारी पार पाडतात, मी माझी जबाबदारी पार पाडतो. याला काही जरूर नाही की रोज गळ्यात गळ्यात घालून फिरणं, असं काही आवश्यक नाही.
पण असं काय घडलं की पाच सहा दिवस तुम्ही नाराज होतात, लांब होतात, तिकीट मिळून पाच सहा दिवस झाले तरी तुम्ही शुभेच्छा द्यायला आला नव्हता. ह्या काल दिवसभरात काय घडलं की आज तुम्ही भेटायला आलात?
त्यांनी त्यांनी नाही त्यांनी मला पहिल्या दिवशीच फोन केला होता, शुभेच्छा दिल्या.
काही झालं नाही. ज्या दिवशी उमेदवारी हा त्याच दिवशी झालं.
ते मुंबईत होते.
आणि आणि माझ्याकडे विरोधी पक्ष नेता पण जबाबदारी आहे.
तुम्ही सांगत नाही आम्हाला हे.
साहेबांनी काही मुंबईतही काम सांगितलेलं असतं, महाराष्ट्रात काही काम झालं तर ते पण पार पाडावं लागतं. संभाजीनगर जिल्हा तसं पाहायला गेलं तर महाराष्ट्राच्या हिशोबाने छोटा साहेब फार आम्ही कव्हर करणं एक आठवड्याचं काम आहे आमच्या दृष्टीनं, फार मोठं काम नाही आहे. ठरवलं दोन्ही बाजूनं फिरायचं तर आम्ही एका आठवड्यात संभाजीनगर जिल्ह्याचा पूर्ण प्रचार कंप्लीट करू शकतो, एवढी आमच्यात दम आहे, ताकद आहे. त्यामुळे मला असं वाटतं
इकडे तुमच्या दोघांची दिलजमाई पण होऊन गेली.
त्यामुळे हा तुमचा शब्द आहे, आमचा असं काही नाही. मी सांगितलं, मी तुम्हाला त्या दिवशी सांगितलं, ठीक आहे रागवला सर, पण खैरे साहेब आमचे नेते आहेत, तर मी सतत सांगतच असतो ना, त्यांनी असं केलं तसं केलं तरी मी सांगतच असतो ना.
पण हे दानवेंना वारंवार राग का येतो खैरेंचा? गेल्या वेळेस हे आम्ही बघितलंय, नंतर मनोमिलन.
आता ते सिनियर आहे, ज्येष्ठ आहे, त्यांना कमी येतो, मला जास्त येतो, मी तरुण आहे, यंग आहे म्हणून जास्त येतो, त्याला काय फरक पडतो असा विषय
तर तिसरा कोण होता उमेदवार?
दोघा दोघात तिसरा कोण?
कोणीच नाही
कोणी नाही, कोणी नाही.
पण तुमच्या विरोधात महायुतीचा उमेदवार अजून ठरत नाही.
हे इकडे.
बाबा महायुतीचा उमेदवार ठरणं अवघड सुद्धा आहे. खरं तर दुर्दैव आहे त्यांचं की त्यांना उमेदवार सुद्धा भेटत नाही आहे. इकडून तिकडून बाहेरून उमेदवार शोधावा लागतोय. हे हे दुर्दैव आहे. हे जे लोक सांगतात शिवसेना प्रमुखाची शिवसेना मी केलं, यांना शिवसैनिक उमेदवार सुद्धा भेटत नाही. आणि भारतीय जनता पार्टीचे विश्वगुरु म्हणते, भारताचं हे म्हणते, चारशे पार काय म्हणतं, यांच्याकडे चार माणसं सुद्धा नाही. हे सुस्पष्टपणे स्थिती आहे. आणि त्याच्यामुळं मला असं वाटतं आमचे उमेदवार तर आम्ही दोघंही ताकदवान आहे ना, आम्ही तर आधीपासून इच्छुक होतो. ठीक आहे, आता त्यांना उमेदवार मिळाले, आम्ही काम करू, संपलं.
बरं, तुमच्या समोर जे आव्हान आहेत, एम I am आहे, वंचित बहुजन आघाडी सुद्धा एखादा उमेदवार देण्याची शक्यता आहे, महायुतीचा उमेदवार असणार आहे, अपक्ष उमेदवार आहेत विनोद पाटील, हे सगळे आव्हान आहे तुमच्या समोरच्या वेळेला.
हो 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 हां, इलेक्शन हे आव्हानच असतं. कोणतं इलेक्शन काय सोपं नसतं. इलेक्शन म्हणजे लढाई असते. आव्हानं येत असतात. अजून तर आणखी कोण कोण उभं राहतं, कोण कोण मागे होतं सांगा. पण शिवसेनेचं एक कमिटेड वोटर्सची वोट बँक इथं आहे. या संभाजीनगरला शिवसेना प्रमुखाच्या विचाराला मानणारी एक वोट बँक आहे. ही वोट बँक उमेदवार कोण असेल, काय असेल, हे लोक जातीपातीचं राजकारण सांगत असतात, तसं शिवसेनेत होत नाही. शिवसेनेचा कमिटेड वोट बँक या जिल्ह्यामध्ये आहे का महाराष्ट्रात आहे? उगाच लोक शिवसेनेत एवढे चाळीस गद्दारी करूनही आमच्याकडे काय लोक थांबले. आमची गटप्रमुखाची रचना, शाखाप्रमुखाची रचना जशीच्या तशीच आहे. जे मागच्या वेळेस काम करणार तेच नव्वद टक्के, पाच दहा टक्के इकडे तिकडे झाले असतात. परंतु मला असं वाटतं की ही हे दुर्दैव आहे भारतीय जनता पार्टीचं पण, तर त्यांना उमेदवार भेटू शकत नाही आणि आमच्यातून गेलेल्या गद्दारांना तो उमेदवार व्हायचं नाही आहे. कोण आहे इच्छुक? कोणीच नाही आहे.
खैरे साहेब, तुमच्यासाठी प्रश्न आहे, आता इथून पुढं एक दिलाने काम करण्यासाठी काय सूचना आहेत तुमच्या, एकमेकांचं तुमचं कसं बॉन्डिंग असणार आहे या पुढच्या काळात?
नाही, आम्ही नेहमीच एकत्र आहोत, नेहमीच एकत्र आहे.
हम्म.
आणि तुम्हाला माहीत असेल की आम्ही दोघांनी मिळून अनेक कार्यक्रम घेतले आणि अनेक इलेक्शन्स लढलो.
हम्म.
म्हणजे एकदा जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल किंवा नगरपालिका असेल किंवा महानगरपालिका, आम्ही दोघांनी ते आणि लोकसभा आणि विधानसभा असं आम्ही दोघांनी मिळून खूप चांगली प्लॅनिंग केली आणि तीच प्लॅनिंग आता या यावेळेससुद्धा त्या ठिकाणी तशीच होईल.
Thank you sir. थोडं थोडं अजून त्रास देतो आम्ही, बोर करतो तुम्हाला आणि मग
हे सर
थोडं आमचं पोट भरत एक मिनिट, एक मिनिट, पोट भरत.
ए सरक ना, उगा ना, उगा ना, बंद कर ना.
हे चलो.
ए तात्या उठो,
झालं ना दादा तुमचं?
दोघांचं मिळून करतो.
तात्या उठो ना,
हे झालं ना तयार.
नाही नाही नाही, असं नाही, थोडा त्रास
तात्या उठो ना जल्दी.
थोडं उभं राहा. हो खैरे साहेब, थोडं उभे राहा.